तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो मी आहे अमृतसरच्या दुर्ग्याना तीर्थ, श्री दुर्ग्याना तीर्थ आपण आज पाहणार आहोत. काय आहे या मंदिरामध्ये, कसं हे मंदिर आहे, तर सर्व काही आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला मित्रांनो माझ्यासोबत आज आपण पहा श्री दुर्ग्याना तीर्थ अमृतसर. अशा प्रकारची एंट्री आहे या ठिकाणी आपण पाहू शकता.
तर मित्रांनो, या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे याची बनावट. अमृतसरमधील प्रसिद्ध सुवर्ण मंदिरासारखी हुबेहूब हे मंदिर बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
तर बघा या मार्गाने आपल्याला सरळ जायचं आहे. दुर्ग्याना मंदिर आज आपण पाहणार आहोत.
अतिशय आकर्षक अशा या कमानींमधून आपल्याला या मंदिराकडे जावे लागते. सुंदर सुंदर नावे या कमानींना देण्यात आलेली आहेत.
तर बघा मित्रांनो, दुर्ग्याना तीर्थ आपण पाहत आहोत, अमृतसरचं हे मंदिर. अमृतसरला तसं तर सुवर्ण मंदिर फेमस आहे, त्या ठिकाणी बरेच लोक जातात, सर्वच लोक जातात त्या ठिकाणी, परंतु असेही काही मंदिर आहे अमृतसरमध्ये जे आपण एकदा पाहायला पाहिजे. त्यातलंच हे एक मंदिर दुर्ग्याना तीर्थ. या ठिकाणी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. पाच ज्ञानेंद्रिय कुठले, पंच विकार कुठले, पंचदेव कोणते, खूप सुंदर अशी ही माहिती या ठिकाणी कोरलेली आपण पाहू शकता.
मंदिराच्या अगदी मुख्य गेटसमोरच ही मूर्ती आहे श्री हलसाईमल यांची. यांनीच या मंदिराची स्थापना एकोणीसशे एकवीसमध्ये केली होती.
तर बघा मित्रांनो, फॉरेनरची गर्दी या ठिकाणी. दुर्ग्याना मंदिर ते सुद्धा हे मंदिर पाहायला आलेले आहेत, आपण पाहू शकता. निश्चितच निश्चितच असं चांगलं असं हे एक मंदिर, जुनं मंदिर, सुंदर मंदिर आज आपण पाहणार आहोत. चला जाऊया आतमध्ये, कसं आहे मंदिर बघूया आणि दर्शन घेऊया. अगदी सुवर्ण मंदिराच्या धर्तीवरच बनलेलं हे मंदिर वाटते आपल्याला. बघू शकता आपण चारी बाजूला पाणी आणि हा रस्ता मंदिरात जाण्यासाठी. दुर्ग्याना तीर्थ आपण पाहत आहोत अमृतसरचं. हा बघा सरोवर, सुंदर असं हे हे सरोवर चौबाजूला. हा असा थ्री सिक्स्टी व्ह्यू मी तुम्हाला दाखवत आहे मंदिराचा. बघा या बाजूला हे गेट आहे, हे मुख्य गेट, हे मुख्य गेट. या गेटमधून प्रवेश करून आपण या मार्गाने मंदिरात जात असतो. बघा मित्रांनो थ्री सिक्स्टी व्ह्यू.
मंदिराला असलेल्या या चांदीच्या दरवाजांमुळे या मंदिराला सिल्वर टेम्पल म्हणून देखील संबोधले जाते. तर मित्रांनो, हा आहे परिक्रमा मार्ग. मंदिरात दर्शनाला जाण्यापूर्वी या परिक्रमा मार्गावरून भाविक मंदिराला एक परिक्रमा मारतात आणि त्यानंतरच देवीचे दर्शन घेतात. दुर्गादेवीच्या नावावरूनच या मंदिराचे नाव दुर्ग्याना तीर्थ असे पडलेले आहे. दुर्गादेवीसोबतच या मंदिरात विष्णू, लक्ष्मी यांच्या देखील मूर्त्या आहेत.
तर मित्रांनो, दुर्ग्याना मंदिरच्या परिसरामध्येच आणखीन हे एक मंदिर आहे, प्राचीन श्री बडा हनुमान मंदिर आपण पाहू शकता. आपण हे मंदिर पण बघूया. चला चला इथे पण दर्शन घेऊया हनुमानजीचे. जय श्रीराम. बघा, मंदिरात प्रवेश करतोय आपण. बडा हनुमान मंदिर अमृतसरचं एक मंदिर आपण पाहतो आहोत.
करिए दर्शन हो गए, आगे निकलिए भाई। जिन्होंने दर्शन कर लिया आगे निकलो, खड़े ना हो जी, लाइन पीछे लंबी लगी जैसी।
आपण पाहत आहात अखंड ज्योत, बडे हनुमान मंदिर अमृतसर येथील ही अखंड ज्योत. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.